हा जो मग गौप्यस्फोट शरद पवारांनी केलाय त्यामध्ये काही दम कितपत योग्य तो वाटतो तुम्हाला?
हा दावा बिलकुल पोकळ आहे. त्यांच्याकडे जर 160 जागा जिंकून देणारे कोणी सरकारी अधिकारी आले असतील, ते सरकारमध्ये जर आता काम करत असतील, तर यांच्या सगळ्यांच्या घरात तर कॅमेरे लागलेले आहेत. यांनी मागं जाऊन त्या कॅमेऱ्यातले जे चित्रीकरण आहे ते जनतेसमोर सादर केलं पाहिजे, सरकार पुढे द्यायला हजर केलं पाहिजे. काय तुमचं गणित आहे? पण निवडणुकीच्या काळामध्ये अनेक सर्वे एजन्सी येतात, सरकारला नाही पण पक्षाला भेटतात की तुम्ही आम्हाला सर्वे करायला एजन्सी म्हणून प्राधिकृत करा, माझ्याकडे 500चा स्टाफ आहे, महाराष्ट्रातले साऱ्या मतदारसंघाचं मी गणित बसवतो, मी तुम्हाला 2/3 मेजॉरिटी आणून देतो, असं सर्व एजन्सी म्हणतात. पक्षानंतर ते प्रत्यक्ष उमेदवाराकडे जातात, ते म्हणतात मॅनेजमेंट मला द्या, मी तुम्हाला जिंकून दाखवतो. ह्या सर्वेच्या एजन्सी जरी आल्या असतील आणि 160 जागा आम्ही जिंकून देतो असं म्हणत असतील आणि त्याला पुढं ठेवून जर तुम्ही आरोप करत असाल तर नक्की एकदा आरोप तरी फिक्स करा, एका बैठक घ्या NDAची आणि ठरवा नक्की कोणत्या गोष्टीवर फोकस करायचा. कधी EVMवर फोकस, कधी मतदार यादीवर फोकस, कधी जास्त मतदान झालं याच्यावर फोकस. माझं म्हणणं आहे डेमॉन्स्ट्रेशन दाखवा, आणा ते पुढं आणि एकदा निवडणूक आयोगाला दाखवून द्या की हे बघा आम्ही तुम्हाला हॅक करून दाखवतो, भरपूर एजन्सी हायर करा. पण अशा प्रकारचे आरोप करून या राज्यातल्या जनतेचा अपमान करू नका.
आता गेल्या काही दिवसापासून राहुल गांधी सातत्यानं मतचोरी झाल्याचा आरोप करतायत. अशात शरद पवारांनी हा गौप्यस्फोट करणं नेमकं चाललंय तरी काय, असं नेमकं प्रश्न उपस्थित होतो.
नाही, राहुल गांधी काही कळत नाही बिचाराला, कोणीतरी सांगतं लिहून देतं आणि ते बोलतात आणि नंतर ते माहीत बी नाही की आपण काल काय बोललो म्हणून. ज्येष्ठ नेते आहेत, मी त्यांचा आदर करतो, पण अभ्यास न करता अशा प्रकारचं वक्तव्य करणं, मतं कुठं चोरी जात असते का? मग 75 वर्षामध्ये 40-50 वर्ष तुमच्या काँग्रेसनं सत्ता घेतली, काय मतं चोरूनच केली काय? कर्नाटकामध्ये तुमचं सरकार आलं काय, मतं चोरले का तुम्ही? लोकसभेमध्ये आमचे बरेच सीट हरले काय, तुम्ही मतं चोरले काय? आम्ही कोणा आरोप केला का? नाही. पराभव मान्य करावं, कार्यकर्त्यांमध्ये जान आणावं, दौरे करावं आणि पुढच्या निवडणुकीसाठी सज्ज व्हावं. ते नाही, आपल्या मागे सध्या जेवढं काही जनमत आहे ते जनमत टिकून ठेवण्यासाठी अशा प्रकारचे वेग वक्तव्य करून लोकांची दिशाभूल करतायत, बाकी काय नाही.
संजय राऊतांनी स्पष्ट केलंय की आता मुंबई महापालिकेसाठी ठाकरे बंधू एकत्र, महाविकास आघाडी नाही.
गोष्ट खरी आहे, ते एकत्र येऊच शकत नाही.
विधानसभेच्या निवडणुका संपल्या रे की ते वेगळे झाले, ते त्यांची क्षमता बी नाही टक्कर द्यायची आम्हाला. त्यामुळं Uddhav Thackeray आणि raj thackeray हे एकत्र येतात का युती करतात, पण यांना ती फटकू देणार नाही. राष्ट्रवादी ताकद तरी किती मुंबईत, उरली सुरली काँग्रेसची बी ताकद नाही आहे मुंबईत. पण या सगळ्यांच्या ताकदीपेक्षा भारतीय जनता पार्टी आणि आमच्या मित्र पक्षाची ताकद मोठी आहे. महापालिका मुंबई ही भारतीय जनता पार्टीच्या ताब्यात येणार हे मी ठणकावून सांगतो.
म्हणजे जर ठाकरे बंधू एकत्र आले तर ते म्हणतायत की आता महाविकास आघाडी, राज्यात महाविकास आघाडीमध्ये बिघाडी होण्याचे काही संकेत आहेत का मग यानंतर?
झालीची बिघडी आता काही संकेत आलेत, विधानसभेनंतर संकेत नाही, बिघडी आत्ता बी आहे, फक्त इलेक्शन डिक्लेअर होत्या, प्रत्येकजण आपापल्या रस्त्यानं जाईल, त्यांच्यात एकी नाही आहे.
नाही, स्थानिक स्वराज्य.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.